नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्री स्पेशल उपवासाचा कुरकुरीत पेपर डोसा कसा बनवायचा, ते सुद्धा साबुदाणा किंवा वरी भिजत न घालता आज आपण झटपट असा तयार होणारा डोसा तयार करणार आहोत, त्यासोबत बटाट्याची भाजीसुद्धा. तर कसा बनवायचा, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहोत. यासाठी 2 उकडलेले बटाटे इथे आपण हे चिरून घेतलेले आहेत. यानंतर 2 मिरच्या इथे आपल्याला बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. इथे आपण उपवासाची बटाटा भाजी तयार करतोय, तर यासाठी फक्त इथे आपण मिरची आणि जिऱ्याचा वापर करणार आहोत. एका पॅनमध्ये आपण एक 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये एक अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर नाही घातले तरीसुद्धा चालतील. आणि बारीक चिरून घेतलेली मिरची आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे 2 ते 3 मिनिटांसाठी छान असे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर उकडून घेतलेला हा बटाटा आपण यामध्ये घातलेला आहे. आता इथे आपल्याला हे 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान असे परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे यामध्ये आपण थोडेसे मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता यावरती एक झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक 5 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपल्याला एक मीडियम साईजचा कच्चा बटाटा घ्यायचा आहे. आता या बटाट्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे मी या बटाट्याची साल पूर्णपणे काढून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपण याची साल काढलेली आहे. आता आपल्याला हा बटाटा चिरून घ्यायचा आहे.
आता आपण हा चिरून घेतलेला बटाटा एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता यानंतर आपण हा चिरून घेतलेला बटाटा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आता याची आपल्याला मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे आपण ही बटाट्याची पेस्ट एका गाळणीने गाळून घेणार आहोत, जेणेकरून बटाट्याचे जर मोठे कण राहिले असतील तर ते यामधून जाणार नाहीत किंवा डोसा पसरताना छान असा डोसा तयार होईल आणि बटाट्यांच्या फोडींमुळे डोसा तुटणार नाही. आता इथे आपण हाताच्या साहाय्याने या पद्धतीने थोडेसे हे स्मॅश करून घेणार आहोत. आता इथे आपली ही बटाट्याची पातळ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला वरईचे पीठ घालायचं आहे. वरई म्हणजे भगर, भगरीचे पीठ इथे यामध्ये आपल्याला घालायचं आहे. 2 वाटी भगरीचे पीठ यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पीठ नसेल तर वरई भिजवून तुम्ही मिक्सरला बारीक करून या पद्धतीने बटाट्याच्या पेस्टमध्ये घातली तरी सुद्धा चालेल. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता यानंतर ज्या वाटीने आपण भगरीचे पीठ घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी पाणी यामध्ये आपण घातलेलं आहे. पाणी इथे आपल्याला रूम टेम्परेचरवरचे वापरायचं आहे. खूप गरमही नाही किंवा खूप थंडही नाही, इथे आपल्याला नॉर्मल पाणी वापरायचं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर याचे बॅटर छान असे एकसारखे तयार होण्यासाठी हे जे मिश्रण आहे ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेले मिश्रण इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
आता यानंतर ज्या वाटीने आपण भगरीचे पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटीला अगदी थोडे कमी पाणी घालून हे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही दाटसर असे छान बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी किंचितसा सोडा इथे आपण यामध्ये घातलेला आहे, जेणेकरून डोसा जो आहे तो कुरकुरीत छान असा तयार होईल. आता इथे आपण हे 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी. आता इथे एका साईडला तवा छान असा गरम झालेला आहे. यावरती आपण थोडेसे पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरने आपल्याला हा डोसा स्वच्छ करून घ्यायचा आहे, जेणेकरून तव्याचे टेम्परेचर हे थोडेसे कमी येईल. आता या तव्यावरती आपल्याला 1 ते 1.5 चमचा बॅटर घालून घ्यायचा आहे आणि हे बॅटर आपल्याला अलगद हाताने या पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असा जाळीदार डोसा इथे तयार झालेला आहे. आता इथे आपण लगेचच डोशाच्या साईडने थोडेसे तेल सोडणार आहोत. इथे तुम्ही बटर किंवा तुपाचा वापर देखील करू शकता. आता इथे आपल्याला मंद आचेवरती हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही याचा कलर कडेने छान असा ब्राऊन यायला लागलेला आहे. इथे आपल्याला याच्या फक्त कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला एक 5 मिनिटांसाठी हा असाच डोसा तव्यावरती ठेवून द्यायचा आहे. आता एक 5 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही डोशाचा कलर हा चेंज झालेला आहे. इथे आपण हा डोसा रोल करून घेणार आहोत. पाहू शकता मस्त असा जाळीदार कुरकुरीत पेपर डोसा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच हा डोसा करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.